छगन भुजबळांनी आजचे आपले सगळे नियोजित कार्यक्रम रद्द केलेत आणि ते वांगदरीला जाणार आहेत. विशेष विमानानं सकाळी दहा वाजता भुजबळ नाशिकहून लातूरला रवाना होतील. वांगदरी गावी भरत कराडच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट भुजबळ घेणार आहेत. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ भरत या तरुणानं मांजरा नदीत उडी घेत आत्महत्या केली होती. भुजबळांसोबत राज्यातले अनेक ओबीसी नेते आणि पदाधिकारी सुद्धा वांगदरीला जाणार आहेत. या तरुणाच्या आत्महत्येनंतर आता भुजबळांनी आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून लातूरला कराड कुटुंबियांची भेट घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासोबत काही कुणबी नेते आणि पदाधिकारीही उपस्थित असतील. कराड कुटुंबियांची सांत्वनपर भेट छगन भुजबळ घेणार आहेत. ओबीसी आरक्षणासाठी म्हणून भरत कराड या तरुणानं आत्महत्या केली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांच्याकडून. संदीप, कराड कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी म्हणून भुजबळ येणार आहेत, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच मंत्री छगन भुजबळ हे आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी येथील युवक भरत कराड याने ओबीसी आरक्षणाला धक्का लागला, हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि या तणावामधून काल त्यांनी मांजरा नदी पात्रात उडी घेत आत्महत्या केली होती आणि त्यानंतर एकच गोंधळ जो आहे तो गोंधळ पाहायला मिळाला होता. आणि आज मंत्री छगन भुजबळ आणि ओबीसीतील जे राज्यातील नेते आहेत हे देखील आज वांगदरी येथील कराड याच्या कुटुंबियाची भेट घेणार आहेत अशी माहिती जी आहे ती समोर येते. आणि आज विशेष विमानाने मंत्री छगन भुजबळ हे लातूरला येणार आहेत.
ठीक ठीक, धन्यवाद संदीप संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.